नमस्कार, मी तन्मय टिल्लू. संध्याकाळचे 5 वाजतात आणि आपण पाहताय 5च्या बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी बातमी मुंडेंसंदर्भातली. धनंजय मुंडेंनी करुणा शर्मांशी अधिकृत लग्नच केलं नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केलाय. त्यानंतर लग्नाचे तुमच्याकडे पुरावे आहेत का असा सवाल न्यायाधीशांनी करुणा शर्मांच्या वकिलाला विचारलाय. पुरावे सादर करण्यासाठी वेळ देण्याची मागणी करुणा शर्मांच्या वकिलांनी केली. यावरील पुढील सुनावणी 5 एप्रिलला होणार आहे.
पासून मी त्यांची बायको आहे, आमचे 2 मुलाबाळा आहे. आणि जरी असा त्यात सांगताय की 98 पासून आम्ही दोघी लिव्ह इन रिलेशनमध्ये आहे, तो मी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राची जनताला, पूर्ण भारताची जनताला मी एक सांगू इच्छिते की 98 मध्ये लिव्ह इन रिलेशन सारखा कोई नाव भारतामध्ये नाही होता. या अंग्रेजी पद्धत जे आहे आपले भारतामध्ये नाहीच होती 98 मध्ये. आणि मी बायको आहे, हे सगळे पुरावे मी येणारी 5 तारखेला कोर्टामध्ये सादर करणार आहे.
पुढची बातमी, पोलिसांनी हलगर्जीपणा केला नसता तर कदाचित संतोष देशमुखांचा जीव वाचला असता अशा चर्चा आता सुरू झाल्या. त्याचं कारण म्हणजे प्रत्यक्षदर्शीचा जबाब. पोलिसांनी माहिती देण्यास गेल्यावर 3.5 तास बसवून ठेवलं आणि सरकारी उत्तरं दिली, मात्र वेळीच कारवाई केली असती तर देशमुखांचा जीव वाचला असता असं या प्रत्यक्षदर्शीनं जबाबात म्हटलंय. प्रत्यक्षदर्शीनं जबाबात काय म्हटलंय पाहूयात. ड्रायव्हरला कोयत्याचा धाक दाखवून देशमुखांचं अपहरण करण्यात आलं. पोलिसांनी माहिती देण्यास गेल्यानंतर 3.5 तास बसवून ठेवलं. घटनेचं गांभीर्य PI महाजनांना माहिती होतं तरीही कारवाई केलेली नाही. नवीन कायदा आहे, पुस्तक बघावं लागतं, जबाब लिहावा लागतो असं म्हणत जबाबदारी झटकली. पोलिसांच्या निष्क्रियतेनं अखेर सरपंच देशमुख यांना जीव गमवावा लागला. इकडे सुदर्शन घुलेच्या जबाबावर अंजली दमानिया यांनीही काही सवाल उपस्थित केलेत. खुनानंतर आरोपींनी पळून जायचं कसं ठरवलं, कोणी मदत केली, कुठं केले, या काळात कराडशी बोलणं झालं होतं की नाही, मुंडेंनी मदत केली का, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार दमानिया करतायत.
घुळे हे त्यांच्याबरोबर नव्हते आणि त्यांना अटक सुद्धा काही काळानंतर झाली होती. तर सुदर्शन घुळे यांनी हत्येनंतर काय केलं याचा त्या जवाबात कुठेही उल्लेख नाहीये. आणि ते तिथून कुठे गेले, कुठे राहिले, भिवंडीत किती दिवस होते, पुण्यात किती दिवस होते, त्यांना मदत कोणी केली, कराडांचं आणि त्यांचं संभाषण झालं की नाही, काहीही त्याच्यात लिहिलेलं नाहीये. मग हे स्टिरिओटाईप जबाब करून घेतलेत का असा प्रश्न पडतो. आणि हे सगळं कोणाला तरी वाचवण्यासाठी होतं का अशी शंका देखील मनात नक्कीच येते.
बीड प्रकरणावरून खासदार संजय राऊतांनी गृहमंत्र्यांवरही टीका केली आहे. बीडच्या पोलीस खात्यावर एका अज्ञात व्यक्तीचं शक्तीचं हे नियंत्रण आहे असा गंभीर आरोप राऊत करतायत.
बीडचं पोलीस खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्या नकाशावर आहे की नाही गृहमंत्री म्हणून, अजूनही हा प्रश्न आमच्या समोर. तेव्हा सोडून द्या, आजही बीडचं पोलीस खातं हे मुंबईतून नियंत्रण केलं जात नसून कोणीतरी एक वेगळी अज्ञात शक्ती आहे, ते आजही बीडचं पोलीस खातं नियंत्रित करते आहे.
आणि अंजली दमानिया एक खळबळजनक दावा करतायत. कळंबच्या त्या महिलेची हत्या दमानिया यांनी दावा केल्याचं म्हणतायत. देशमुखांशी संबंध जोडलेल्या महिलेचा खून झाल्याचा दावा दमानिया यांनी केलाय.
मला आत्ताच काही वेळापूर्वी काही धक्कादायक माहिती आली आहे तिकडच्याच एका पत्रकाराकडनं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कळंबला राहणारी जी महिला होती की जिचा चुकीचा वापर करून म्हणजे संतोष देशमुखांना असं काही लिंक करून करण्याचा जो प्रयत्न होणार होता, तर ती महिला तिची हत्या झाली असं मला एका पत्रकाराकडनं आता माहिती आली आहे. मी आता SPकडे ती पाठवली आहे आणि हे जर असेल तर अतिशय धक्कादायक आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी कोरटकर संदर्भातली. प्रशांत कोरटकरकडून रोल्स रॉयसचं गूढ अखेर साम टीव्हीनं उकललंय. पोलीस शोधत असलेल्या रोल्स रॉयसची माहिती आपण सामवर आता एक्सक्लुझिव्ह पाहू शकताय. पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेकडे कोरटकरची रोल्स रॉयस असल्याचं समोर आलंय. तुषार कलाटेच्या मुळशी तालुक्यातील फार्म हाऊसवर ही अलिशान रोल्स रॉयस उभी आहे. WB 02 AB 123 या क्रमांकाच्या रोल्स रॉयससह तुषार कलाटेचे फोटो देखील आहेत. कोरटकरनं पुण्यातील रेंज हिल्स भागात ही रोल्स रॉयस चालवली आणि त्याचा व्हिडिओही शूट केला होता. कोरटकर कलाटेंचेही एकत्रित व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती लागलेत. लाखो गुंतवणूकदारांची 4700 कोटींना फसवणूक करणाऱ्या महेश मोतेवारला 2015 मध्ये अटक झाली आहे. मोतेवारच्या हजारो कोटींच्या मालमत्तांचा लिलाव होऊन गुंतवणूकदारांना पैसे वाटणं अपेक्षित होतं. लिलावाची जबाबदारी असलेल्या सरकारी अधिकाऱ्यांनीच मालमत्ता लुबाडल्याचा आरोप झाला. 7 ते 8 कोटींची रोल्स रॉयस ताब्यात घेऊन लिलाव झालाच नाही. रोल्स रॉयस विकता येणार नाही अशी सीबीआय सीआयडीनं 2015 मध्ये नोटीस दिली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संबंधातून कोरटकरनं नोटीस मागे घ्यायला लावली. कोरटकरच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संबंधातून गाडी कलाटेनं 2 कोटींना खरेदी केली. त्यानंतर पुण्यात रेंज हिल्स भागात कोरटकरनं रोल्स रॉयस चालवली, व्हिडिओ देखील शूट केला. रोल्स रॉयस सापडत नसल्याचा सीआयडी अधिकाऱ्यांचा दावा. तपासासाठी सीआयडीचं कोल्हापूर पोलिसांना पत्र.
कोरटकरनं पोलिसांना माहिती देण्यास नकार दिल्यावर सीआयडीनं पुन्हा कानावर हात ठेवले आणि अखेर साम टीव्हीनं रोल्स रॉयसचं गूढ उकललंच. दरम्यान रोल्स रॉयस वादावर आता तुषार कलाटेनं स्पष्टीकरण दिलंय. कोरटकरशी आपला काहीही संबंध नाही, बँकेच्या लिलावात ती गाडी विकत घेतल्याचं सामशी बोलताना त्यानं सांगितलंय. तसंच आमच्या दैवतावर बोलणं नीच प्रवृत्ती असल्याचंही कलाटे म्हणतात.
गाडी आपल्याच मालकीची आहे, ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे. CIDच्या इन्क्वायरीत त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीर नाही, सगळं कायदेशीर केलेलं आहे. कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला एक मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा. ह्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही, त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा.
प्रशांत कोरटकरची गाडी आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. कोरटकरनं फरार होण्यासाठी ही कार वापरली होती. त्याच्या आणखी काही कार आहेत ज्या जप्त केल्या जाणार आहेत. प्रशांत कोरटकरची कार पोलिसांनी जप्त केल्याचं पाहायला मिळतंय. कोरटकरनं हीच कार वापरली आणि तो पसार झाला होता. फरार होण्यासाठी त्यानं ह्या कारचा वापर केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि हीच कार आता पोलिसांनी जप्त केली आहे. पुढची बातमी. प्रशांत कोरटकरच्या फरार प्रकरणामध्ये आपलं नाव गोवलं जात असल्याचा दावा धीरज चौधरींनी केलाय. कोरटकरला ओळखत नाही, मात्र त्याच्यासोबत असलेल्या प्रशिक पडवेकर त्याचा मित्र आहे. प्रशिकनं कार मागितल्यानं मी कार दिली होती, मैत्री खातर दिल्याचं सांगण्यात आलंय.
कोरटकर को मैं पहचानता नहीं हूँ. मेरा दोस्त प्रसिक पड़वेकर है, जो मेरा 8 से 10 साल पुराना मित्र है. वो चंद्रपुर में आने के बाद बोला है मुझे कि मेरी गाड़ी ख़राब हो गई है, तो भैया मुझे आपकी गाड़ी मिल सकती है क्या? तो मैंने कैजुअली उनको अपनी गाड़ी दे दिया हूँ. दूसरी बात यह आ रही है कि चंद्रपुर में मैंने प्रशांत कोरटकर को रूम बुक करके दिया हूँ, तो मैंने इस तरह से किसी भी तरह का काम नहीं किया हूँ. प्रशांत कोरटकर को मैंने रूम बुक नहीं किया.
वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर काल हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिवप्रेमी आणि वकील असलेल्या अमित कुमार भोसलेंनी हा हल्ल्याचा प्रयत्न केला. कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यानं त्यांचं सर्वच स्तरातून आता कौतुक केलं जात आहे.
त्यावेळी मला एक राष्ट्रद्रोही तिथं दिसत होता, ह्या देशाचं नुकसान करणारं ते चेहरा दिसत होता मला. मी अस्वस्थ होतोच. मी आताच बोललो की जशी माझी राग आहे, प्रतिक्रिया आहे, तसं असंख्यांच्या मनामध्ये डोक्यामध्ये आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होतो, प्रकट होतो. मी माझ्या पद्धतीने व्यक्त झालो, प्रकट झालो. मला ते कंट्रोल नाही झालं. माझा संपूर्णपणे पोलिसांच्यावर विश्वास आहे. न्यायपालिका आमची सुंदर आहे, चांगली आहे, माझा याच्यावर पूर्ण विश्वास आहे. परंतु अशा घाणेरड्या प्रवृत्तीला कडोड केला पाहिजे जनतेतूनच, ढकलाय जनतेतूनच ही घाण घाकून टाकू आपण बाहेरांना.
पुढची बातमी. शिवरायांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कायदा हवा अशा मागणी करतानाच उदयनराजे चांगलेच आक्रमक झाले. राजेंनी थेट पशा आणि राहुल्या असं म्हणत प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरांची लायकी काढली आहे.
मला एक सांगा, हा जर मुद्दा, हा जर कायदा जर बनवला तर हा पशा कोरटकर, तर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही, असे लोक धाडस तरी करतील का? मूळ तुम्ही मुद्द्यावरच हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही, त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात.
दरम्यान खासदार उदयनराजे भोसलेंनी भाजपला घरचा आहेर दिला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात कायदा तयार करायला बजेटची गरज नाही, सरकार काय बोळ्यानं दूध पितंय का असं म्हणत उदयनराजे भोसलेंनी केंद्र आणि राज्य सरकारचे कान टोचले. तर उदयनराजेंच्या विधानानं विरोधकांना आयतकोलीत मिळालंय.
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. मी मागच सांगितलं होतं की मोकोकासारखा जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, किमान एक 10 वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू झाली पाहिजे.
उदयनराजे त्यांच्या डोक्यात एकदा राग आला की तो कशा पद्धतीनं काढतील, खरं बोलतात. जर महापुरुषांचा अवमान करण्याची यादी काढली कोश्यारीपासून तर राज्यामध्ये किती लोकांवर कारवाई झाली, कुणावर कारवाई झाली? आणि म्हणून महापुरुषाचा अवमान करणाऱ्यांना सरकार पाठीशीच घालते आहे असं चित्र महाराष्ट्रात आहे. त्यामुळे उदयनराजे बोलले ते खरं बोलले.
बातमी पुढची. रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये वाद करण्याची गरज नाही, धनगर आणि मराठा असा वाद करणं योग्य नसल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा, इकडे मराठा समाज वेगळा, असं काही नाही, सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत. त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे. त्यांना अनेक वेळा मी वेळ दिलेली, आता त्यांना का वाटतं असं माहीत नाही. मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो, माझ्याशी फोनवरही बोलतात, मला येऊनही भेटतात, त्यामुळे वेळ न मिळण्याचं कारणच नाही काही.
बातमी नाशिकमधून. नाशिक पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप कायम आहे. मात्र मंत्री गिरीश महाजनांच्या विधानानं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. नाशिकचा पालकमंत्री असला तर कामांना गती देण्यास उपयोग ठरेल अशी प्रतिक्रिया महाजनांनी दिली आहे.
कुंभमेळा आहे 2 वर्षांनी, खूप मोठी जबाबदारी आहे, चॅलेंज आहे आणि म्हणून मी म्हटलं की मी जर 2-2.5 वर्षासाठी पालकमंत्री, मी जर तिथे पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपयुक्त ठरेल, एवढंच माझं म्हणणं होतं. पण गेल्या वेळी सुद्धा मी मंत्रीसुद्धा होतो, कुंभमेळा मंत्री होतो आणि पालकमंत्री होतो आणि म्हणून कॉर्डिनेशन चांगलं होऊ शकतं, एवढंच माझं.
बातमी लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना आता 1,500ऐवजी 500 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. ज्या बहिणी पीएम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेतात त्यांना यापुढे 500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये तर राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये मिळतात. तेव्हा अशा लाभार्थ्यांना यापुढे 500 रुपयेच मिळतील. तसंच लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाचीही पडताळणी केली जाणार आहे. दरम्यान लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन आम्ही दिलं होतं, जे बोललो ते पूर्ण करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. त्यामुळे आता लाडकीला 2100 रुपये सरकार कधी देणार असा सवाल विचारला जातोय.
लाडकी बहीण योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील हे आमचं आश्वासन आहे. त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही.
आता बातमी संभाजीनगरातनं. हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा इशारा दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाली आहे. खुलताबाद शहरात येणाऱ्या प्रत्येक वाहनांची कसून तपासणी केली जाते. त्यासोबतच औरंगजेबाची कबर असलेल्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
बातमी शिर्डीतनं. शिर्डीच्या साई मंदिरात सर्वसामान्य भाविकांसोबत VIP मंडळींची मांदियाळी असते. मात्र या VIP दर्शनामुळे सामान्य भाविकांना आता त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे सर्व VIP दर्शनही पहाटे 4 ते 6 या वेळेतच घ्यावीत अशी मागणी माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केली आहे.
VIP आहेत जे पासद्वारे पैसे देऊन दर्शन केले जातात, तर जसं तिरुपतीमध्ये आपण कधीही VIP pass जर काढला तर त्याला आपल्याला दर्शनाची वेळ ही निश्चित पहाटे 4 ते सकाळी 6 पर्यंतच केलेली आहे. दिवसभरात कधीही तिरुपतीला VIP दर्शनाचा पास मिळत नाही. आम्ही संस्थांना हीच विनंती केली की आपण देखील तिरुपतीच्या धर्तीवर त्याचा अभ्यास करावा. माझा प्रश्न VIP दर्शनासंदर्भात आहे की VIP आल्याने जे रांगा थांबवल्या जातात, सामान्य भक्ताला वेठीस धरलं जातं, हे होणार नाही.
तुम्हा आम्हा सर्वांना महावितरणानं एक मोठा दिलासा दिला. 1 एप्रिलपासून वीज स्वस्त होणार आहे. महावितरण कंपनीनं महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सुनावण्या झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले. त्यामुळे आता वीज दर 10% स्वस्त होणार आहे.
शंका म्हणजे असं आहे की महावितरणने जी याचिका तयार केली होती त्याप्रमाणे 0 ते 100 युनिट अशा ग्राहकांना 1 एप्रिलपासूनच जवळजवळ 17% रिडक्शन आम्ही प्रपोज केलं होतं आणि मग 100 ते 300 यांना देखील टप्प्याटप्प्याने विजेचे दर कमी होणार होते. शेतकऱ्यांचे दर आपण मोफतच केलेले आता आणि इंडस्ट्रीला देखील जी क्रॉस सबसिडी लागते ती देखील आपण कमी करण्याचं दिलं होतं. मात्र सकृत दर्शनी MERCच्या ऑर्डरमध्ये असं दिसत आहे की त्यात इंडस्ट्रीला जास्त झुकतं माप दिलं at the cost of residential consumer.
31 मार्चला ईद आहे, मात्र देशभरातल्या बँकांची ईदची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. काय कारण आपण पाहणार आहोत. 31 मार्च रोजी रमजान ईद निमित्त महाराष्ट्रात आणि भारतातल्या बहुतांश राज्यात सुट्टी देण्यात आली होती. मात्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं नवीन निर्देश जारी केले. त्यानुसार बँकांची ईदची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता रमजानच्या दिवशी सर्व बँका सुरू राहतील. 29 मार्चला पाचवा शनिवार असल्यानं बँका सुरू आहेत. बँकांची 31 मार्चची रमजान ईदची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असल्यानं सुट्टी रद्द आहे. 1 एप्रिल रोजी बँकांना सुट्टी आहे. दरम्यान 1 एप्रिल 2025 पासून देशभरातील बँकिंग नियमांमध्ये देखील मोठे बदल होत आहेत, ज्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या खिशावर होईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जारी केलेल्या नव्या नियमांनुसार आता ATM मधून पैसे काढणं महाग होणार आहे. बचत खात्यात किमान शिल्लक ठेवणं बंधनकारक असेल आणि मोठ्या चेकसाठी विशेष नियम लागू असतील. नेमके काय बदल होणार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
ATM मधून पैसे काढणं महागणार आहे. यासह बचत खात्यात किमान शिल्लक रक्कम ठेवावी लागेल. 50,000 पेक्षा जास्त रकमेचा चेक देताना बँकेला आगाऊ माहिती द्यावी लागेल. FD आणि बचत खात्यावरील व्याजदर बदलेल. क्रेडिट कार्डशी संबंधित अनेक फायदे संपणार आहेत. SBI simply click card Swiggy rewards 5x पर्यंत मर्यादित. Air India signature card 30 points वरून 10 पर्यंत कमी केलं जाईल. IDFC first club Vistara milestone benefit बंद केला जाणार आहे. निष्क्रिय UPI खाती डिॲक्टिव्हेट होणार आहेत. UPI खातं बऱ्याच काळापासून जर निष्क्रिय असेल तर ते डिॲक्टिव्हेट केलं जाईल. तुळजाभवानीला 1 किलो सोन्याच्या 11 बिस्किटांचं गुप्तदान करण्यात आलंय. त्यातील प्रत्येक बिस्किट हे 100 ग्रॅमचं असून त्याची किंमत 1 कोटी रुपये इतकी आहे. शुक्रवारी सकाळी दानपेट्या उघडण्यात आल्या आणि तेव्हा भाविकांना अर्पण केलेली सोन्याची बिस्किटं पाहायला मिळाली आहेत. प्रत्येक बिस्किटावर 100 ग्रॅम तसंच 999 असं लिहिण्यात आलंय. बातमी कोल्हापुरातनं आता समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यातील गावगुंडांकडून हॉटेल सागरीमध्ये राडा करण्यात आलाय. फुकट दारू पिऊन गावगुंडांनी वेटर मॅनेजरला मारहाण केली आहे. हॉटेलची तोडफोड आणि मारहाणीची दृश्य CCTV मध्ये चित्रित करण्यात आली. प्रत्येक आठवड्याला हॉटेलमध्ये येऊन फुकट दारू पिऊन दहशत निर्माण करण्याचा गावगुंड प्रयत्न करत होते. ओमकार शिंदे, आदित्य या नावाच्या गुंडांसह इतर 8 गावगुंडांनी हॉटेलची तोडफोड केली आहे. आणि आता बातमी तुम्हाला सावध करणारी आहे. तुम्ही जर कूलर वापरत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण एका कुटुंबामध्ये मध्यरात्रीच्या वेळेस सगळेच गाढ झोपेत होते आणि अचानक कूलरचा स्फोट झाला. काही कळायच्या आत अख्ख्या घराला आग लागली आहे. आगीचे लोळ खिडकीतून स्पष्ट दिसत होते. इतकी भयंकर आग लागली. सुदैवाने या आगीत जीवितहानी झालेली नाही, मात्र आगीत घराचं नुकसान झालंय. ही धक्कादायक घटना सांगलीच्या वर्धमान प्लाझा अपार्टमेंटमध्ये घडली आहे आणि त्यामुळे तुमच्याकडेही जर कूलर असेल तर सतर्क व्हा, काळजी घ्या.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सायकलवर स्वार होऊन क्लासला जाणाऱ्या विद्यार्थिनीला ट्रॅक्टरनं चिरडलंय. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये ही धक्कादायक घटना पाहायला मिळते. अपघाताची थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. दरम्यान अपघातानंतर संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला.